हॅलो, मी अपूर्वा, हंग्री माइंड रेसिपीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी असे एक छान स्वादिष्ट अशी नाश्त्याची एक रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे कोथिंबीर वडी. कोथिंबीर वडी म्हटल्यावर तर सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटते, बरोबर ना? चला तर पाहूया यासाठी लागणारं साहित्य. इथे मी एक वाटी बेसन घेतलं आहे, तो अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर, याच्या जागी तुम्ही तांदळाचे पीठ पण घेऊ शकता. त्यानंतर इथे मी घेतलेले आहे हळद, इथे मी हिरवी मिरची, लसूण आणि जिरे याला वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे घेतलेले आहे कोथिंबीर. त्यानंतर आपण कोथिंबीरना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यात माती वगैरे असते, घाण असते, ती निघून जाईल. छान इथे कोथिंबीर आपली धुवून झालेली आहे. त्यानंतर आपण हिला कोथिंबीरीला बारीक चिरून घेणार आहोत. ते आपली कोथिंबीर पण चिरून झालेली आहे. त्यानंतर मी इथे एक परात घेतलेली आहे. परातीमध्ये मी ही कापलेली कोथिंबीर आहे ती मी टाकून घेत आहे. त्यानंतर यामध्ये मी एक बेसन टाकत आहे. त्यानंतर इथे मी एक कॉर्नफ्लॉवर टाकते आहे, कारण आपल्या वड्या कुरकुरीत व्हावा त्यासाठी मी इथे हे कॉर्नफ्लॉवर वापरते. त्यानंतर हे आपलं बारीक केलेली मिरची, लसूण ते टाकते. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर त्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत आणि सगळ्यात शेवट आपण त्यामध्ये थोडेसे तीळ टाकून घ्यायचे आहे. आणि आपल्याला हे पीठ आपण आता व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही मळायचं, थोडंसं घट्टच ठेवायचं आहे पीठ. आवश्यकतेनुसार तुम्ही त्यामध्ये पाणी वापरा आणि तुम्हाला जर वाटलं बेसन आपलं कमी पडतंय तर तुम्ही त्यामध्ये वरतून अजून बेसन टाकू शकता. त्यानंतर त्याचे असे दोन गोळे बनवून घ्यायचे आहे आपल्याला. मी इथे याला थोडंसं तीळ टाकते आणि त्याच्या बाहेरच्या साईडने त्या पिठाच्या ते तीळ लागतील अशा पद्धतीने आपण ते लावून घ्यायचे आहे तीळ.
जेणेकरून आपली वडी खूप छान दिसते तिळाने. त्यानंतर इथे मी एका पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे, त्यावरती मी ही एक जाळी ठेवलेली आहे आणि आपल्याला या वड्या आता आपण वाफवून घ्यायच्या आहे. एक तर 10 ते 15 मिनिटात हे आपल्या कोथिंबीर वड्या वाफून होऊन जातात. त्यानंतर इथे चेक करून पाहूयात आपण हे शिजले आहे की नाही. बघा, सुरीला काहीच लागलेलं नाही, म्हणजे आपल्या वड्या शिजलेल्या आहेत. त्यानंतर थंड झाल्यावरती याचे आपण कापून घेऊयात वड्या. बघा, माझी वडी एक पण तुटली नाही, व्यवस्थित शिजल्या आहे. त्याच्यामुळे आपण आता या वड्यांना शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी यामध्ये एक तव्यावर तवा घेतलेला आहे आणि त्या तव्यात थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि या वड्या मी यावरती शॅलो फ्राय करून घेत आहे. तर वरतून पण आपण ते तेल टाकत राहायचं थोडं, जेणेकरून ते दोन्ही साईडने असे छान खमंग भाजतील. आता याला आपण पलटी करून घेऊया. बघू शकताय तुम्ही किती छान गोल्डन कलर आलेला आहे आपल्या वड्यांचा. तर दुसऱ्या साईडने पण आपल्याला तसेच भाजून घ्यायचं. इथे आपली कोथिंबीर वडी तयार आहे.
अशाच नवनवीन स्वादिष्ट आणि रुचकर रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या Hungry Mind Recipes या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.